पाऊस पडून गेला आणि पाऊस पडल्यामुळं बऱ्याच साधारणतः आता जून संपायला आला आहे आणि पावसाने 2 दिवस जरा उघडपीत दिली होती, त्याच्यामुळे आम्ही आता निघालो खेकडी उजाडायला. बघू किती खेकडी सापडते त्या.
हम्म, हम्म, हम्म.
हाय जायला. थांब थांब चावल, थांब चावल. खेकड
धरू का?
आता पळालं पळाली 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 पळली पळली.
हम्म?
लय पळती स्पीड नाही. अरे बापरे, कसला स्पीड आहे बघ राव,
हा, असताना जाईल तिकडे.
काय स्पीड आहे बघ. बरोबर अडचण आहे बरं का, धर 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 जाईल. हा धरली का? चावून रे बरं कर. मित्रांनो आपण पाहू शकता आता जी खेकडी या ठिकाणी पळत होती ती आमच्या दादाने खेकड पकडलेली आहे. अतिशय मोठी खेकड आपल्याला या ठिकाणी सापडलेली आहे. पहा उजाडायला आणि खेकडी उजाडायला आलो पहा, आम्हाला एक साप दिसलाय. हा जो साप आहे या सापाला आमच्या इकडे पानसळ म्हणतात, पाण्यात राहतोय म्हणून, परंतु त्याचं खरं शास्त्रीय नाव हे दिवड म्हणून त्याला या सापाला ओळखलं जातो. हा
हम्म.
मित्रांनो आपण पाहू शकता या ठिकाणी आम्ही दादा आणि मी खेकडं उजाडायला आलो होतो, खेकडं पकडायला आलो होतो रात्रीचं. आपण पाहू शकता अतिशय मोठी खेकडं आम्हाला या ठिकाणी सापडलेली आहे. दादा काय म्हणशील, यावर्षीच आपला पहिलाच प्रयत्न आहे हा खेकडी पकडायचा आणि या पावसामध्ये खेकडं आपल्याला सापडलेली, तर काय सांगशील नेमकं कसं काय?
खेकडी नाही, यावर्षी खेकडा कमी आहेत ना. हं, हं.
खेकडं कमी आहेत का पावसामुळं का?
पावसामुळं म्हणजे पाऊस लवकर पडला, पावसानं खेकडा लोकांनी बरेच पकडल्या गेल्या ना.
हां
हं. बाकी काही त्याच्यात आता थोड्याफार ज्या उरलेल्या माग उरेसोरीच्या म्हणतो आपण तसं ना, ते हे खेकडा राहिलेल्या कुठंतरी.
हां हां धरली का? चावून रे बरं कर, येऊ तिकडे, येऊ दे. हां आले, अरे दोन आले, दोन आले, थांब थांब थांब.
हा.
अरे बापरे, बघ त्यांची भांडणं. जाईन ती, जाईन ती तिकडची. हॅलो तिकडून जरा पिल्ले आहेत रे.
हम्म.
आयो पकडली पकडली.
हम्म.
चांगली सापडली का मोठी?
हा, ही आता बरी. मगाशी जास्त कमी ना मी.
हा ना. धरली का? ते आलं. किती आता?
हा?
किती आता?
इथे एक तर मोठी आहे तर ना.
सावकाश धर रे. इकडे बघ.
जास्त नाही, दोन चार सापडल्या ना, अशा सापड्या दोन चार दोन चार आहे ना. सात आठ. धरू का तोंडात?
हा, धर.
तशीच. 5, 10, 16, 15, 16, 17, 2 किलो.